नमस्कार, नमस्कार, हाय, हॅलो. शिवशाहू गट आपल्यासमोर सादर करीत आहे महाराष्ट्राचा राजकीय व सांस्कृतिक प्रवास आणि सद्यस्थिती.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
होय मित्रांनो, माझा महाराष्ट्र, तुमचा महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र. संत समाज सुधारक, वारकरी, कष्टकरी, शेतकरी या सर्व जनतेनी आकार देऊन निर्माण केलेला महाराष्ट्र. सुलतानशाही, मुघलशाही, निजामशाही यांच्या जुलुमशाहीस त्रासलेल्या जनतेस पुन्हा उभारी मिळवून देणाऱ्या माता जिजाऊ शिवबांचा महाराष्ट्र. शाहू, फुले, आंबेडकर, गाडगे महाराज, संत तुकाराम, ज्ञानदेव यांच्या विचारांचा महाराष्ट्र. इंग्रजांना धडा शिकून त्रस्त करणाऱ्या नाना पाटील यासारख्या स्वातंत्र्य सैनिकांचा महाराष्ट्र.
अरे वा, केवढा मोठा हा महाराष्ट्राचा राजकीय प्रवास.
होय सर, 1 मे 1960 साली अनेक संघर्षानंतर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. नव महाराष्ट्र निर्मितीची ही उर्मी घेऊन संयुक्त महाराष्ट्राचा कलश, अमृत कलश महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम माननीय यशवंतराव चव्हाणांनी केलं. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात हुतात्मे झालेल्या स्वतंत्र सैनिकाचे बलिदान व्यर्थ जाणार नाही ही भावनिक व संवेदनशील पायावर स्वतंत्र महाराष्ट्राची उत्साहवर्धक वाटचाल सुरू आहे.
अगदी बरोबर. थोर नेते आणि समाज सुधारक यांनी तर महाराष्ट्र घडवलाच, मात्र संत विभूतींनाही विसरून चालणार नाही, कारण या महाराष्ट्रामध्ये संतांची शिकवण फार मोलाची आहे. बालकांचे साठी पंथे हाती धरिली पाटी, तैसे संत जगी क्रिया करुणी दावी अंगी. या ओवीप्रमाणेच संत केवळ उपदेश न करता स्वतःच्या आचरणाने आदर्श समाजापुढे ठेवून समाजाला सन्मार्ग दाखवतात. आधी केले आणि मग सांगितले याच उक्तीप्रमाणे ते वर्तन करतात. त्यामुळे संतांची शिकवण सर्वजण समाजामध्ये मानतात. महाराष्ट्राला तर संतांची भूमी म्हणून ओळखले जात आहे. महाराष्ट्रामध्ये नेहरूजी, ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकारामपासून ते संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज असे अनेक संत होऊन गेले. त्यांनी समाजाला कर्मकांड, अंधश्रद्धा या गर्तेतून बाहेर काढून खऱ्या देवाचे दर्शन घडवले. जनसामान्य ईश्वर प्राप्तीसाठी सोपा भक्ती मार्ग दाखवला. ज्ञानदेवानी भागवत धर्माचा पाया तर रचलाच, पण त्याच वेळी प्राकृत भाषा, तत्वज्ञान, भाषाविज्ञान व मराठी काव्याचाही पाया रचला. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा हे बाबा आमटे, मदर तेरेसा, ताराबाई मोडक यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले. या संतांनी मानवतेची महान शिकवण समाजाला दिली. म्हणूनच जाता जाता संत तुकाराम महाराज देवाकडे काय मागणी मागतात माहिती आहे का? न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तर ज्ञानेश्वर माऊलींनी या विश्वासाठी ईश्वराकडे काय मागितले? आता विश्वात्मके देवे येणे वागज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान, तोषोनी मज द्यावे पसायदान.
या अशा संत चळवळीमधूनच महाराष्ट्रामध्ये लोकप्रबोधनाला सुरुवात झाली आणि यातून अभिजात असे मराठी साहित्य निर्माण होऊ लागले. यामध्ये तुकारामांची गाथा, ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी, समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक, बहिणाबाईंच्या ओव्या निर्माण होऊ लागल्या. एवढेच नाही तर कादंबरी, कथा, कविता, नाटक, समीक्षा, चारोळी, गझल, ओवी, अभंग, भजन, कीर्तन, पोवाडा, लावणी, भारूड, बखर, पोथी, आरती, लोकगीते, गोंधळ यामधून आधुनिक असा महाराष्ट्र घडू लागला. टिळक, आगरकर, साने गुरुजी, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले यांच्या लेखनातून नवविचारांची चळवळ उभी झाली आणि वाचन चळवळ उभी झाली. या वाचन चळवळीतूनच महाराष्ट्रातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखे नेतृत्व भारताला लाभले की ज्यांनी अभेद्य अशी राज्यघटना भारत देशाला दिली.
शिक्षण आणि वाचन जसजसे समृद्ध होत राहिले तसे समाज मन सकारात्मकतेच्या आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या दिशेने वाटचाल करू लागली. समाजात पूर्वी असलेली स्पृश्य अस्पृश्यता, धर्म अधर्म विचारसरणी हळूहळू नष्ट होऊ लागली आहे. मानवता धर्म सर्वश्रेष्ठ धर्म अशी विचारसरणी समाजात रुजू लागली आहे. हा, आताचे राजकारणी आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी समाज मनामध्ये तेढ निर्माण करत आहे, हे मात्र खरं. पूर्वी कौशल्यनिहाय कारागिरी अस्तित्वात आली आणि तीच ज्याची त्याची जात बनली. आज कारागिरीस महत्व आहे. आपला शेतकरी, कुंभार, चांभार असे अनेक कष्टकरी हा महाराष्ट्र अजूनही कणखर बनवत आहे.
बरोबर.
असे अनेक कारागीर आपल्या कलेद्वारे भारतीय संस्कृतीला नटवण्याचे काम करतात. पूर्वीच्या काळात मातीची खेळणी, दागिने, लुगडी अशा अनेक वस्तू त्यांच्याद्वारे तयार होत होत्या, समाजाला वापरायला मिळत होत्या. आणि आता त्यामध्ये जरी बदल होत गेला तरी जुनं ते सोनं म्हणतात तेच खरं, याची प्रचिती आपल्याला कन्हेरी मठावर आल्यावर होतेच. म्हणून याची समाजाला खऱ्या अर्थानं गरज आहे असे म्हणावे लागेल.
एवढेच नव्हे तर पूर्वीची खाद्यसंस्कृती आणि सण उत्सव साजरे करणे या दोन्ही गोष्टी म्हणजे महाराष्ट्राच्या शारीरिक आणि मानसिक सुदृढतेचा कणाच म्हणावा लागेल. सर्व भारतीय सण, उदाहरणार्थ दिवाळी, दसरा, नवरात्र, होळी, नाताळ हे सण कुठलाही धर्म, भाषा, भेदभाव न मानता इथे उत्साहाने साजरे करत असत. स्वातंत्र्यपूर्व काळात लोक एकत्र यावेत म्हणून शिवजयंती आणि गणेशोत्सव हे उत्सव लोकमान्य टिळकांनी सुरू केले आणि या उत्सवाचे आत्ताचे स्वरूप म्हणजे डॉल्बीच्या तालावर मिरवणुकीत बेधुंदपणे नाचणारी तरुणाई आणि धमकावून वर्गणी गोळा करणारी तरुणाई. खाद्यसंस्कृतीबद्दल सांगायचं झालं तर पुरणपोळी, आमटी, पिठलं, भाकरी, ठेचा, तांबडा पांढरा रस्सा, आमरसपुरी या सर्व सात्विक पदार्थांची जागा आता पास्ता, पिझ्झा, चायनीज तसेच कॉन्टिनेंटल पदार्थांनी घेतलेली आहे. पोशाखाबाबत सांगायचं म्हटलं तर नऊवारी साडी, अंबाडा, गजरा घातलेले आता आमच्या आजापजांची संस्कृती पाक लोप पावलेली आहे. आता क्वचितच अशी संस्कृती दिसते. वेस्टर्न संस्कृतीचं जणू काही फॅडच आलेलं आहे. जीन्स पॅन्ट, टॉप आता कम्फर्टेबल वाटत आहे. मुलींचे केस शॉर्ट आणि मुलांचे केस लॉंग होऊन त्यांच्या आता शेंड्या बांधल्या जात आहेत. असा हा बदल झालेला आहे.
या काळाबरोबर बदल झाला असला तरीसुद्धा क्रीडा परंपरा ही यशस्वी खेचून आणण्याकडे जात आहे बरं का. बघूया या क्रीडा परंपरेची वाटचाल प्राचीन काळापासून कशी झाली आहे. आपल्यासमोर आहेत महाराष्ट्रातील पारंपरिक खेळ. आपण बघू शकताय, गोट्या असतील, लगोरी, आंधळी कोशिंबीर, गजगे, सागरगोटे, नऊखडी, सातखंडी हे तर आपले उन्हाळ्याचे ठरलेले खेळ. फुगडी, झिम्मा, तसंच कांदाफोडी, भोवरा, विट्टी दांडू, टायर फिरवणे, दोरी उड्या, भातुकलीचा खेळ, आट्यापाट्या किंवा खो खो, बैलगाडीची शर्यत, सारीपाट, कॅरम, कुस्ती, सूरपारंब्या, कबड्डी. त्याचप्रमाणे लढाईचं वातावरण निर्माण करणारे हे तलवारीचे खेळ, तलवारबाज, बैलांच्या या ढुशी स्पर्धा, विविध सादरीकरणं जी लढाईशी संबंधित असतील, दांडपट्टा खेळणं, तलवार चालवणं, भाला चालवणं, मल्लखांब, तसंच फावल्या वेळाचा हा खेळ म्हणजे चोर पोलीस. त्याचप्रमाणे बैठे खेळ, बुद्धिबळ, सारीपाट हे तर राजाश्रयाला होते.
असे हे राजाश्रयाला असलेले खेळ हे तर वृद्धिंगत होत गेलेच. शिवरायांच्या बालपणात आपण जर डोकावलं तर लढाईला चालना देणारं किंवा त्यांना प्रशिक्षण देणारे खेळसुद्धा आपण पाहिलेले आहेत. अशी ही क्रीडेची पारंपरिक वाटचाल ही पुढे पुढे येत गेली, पण ही क्रीडा, हे खेळ तेवढेच मर्यादित राहिले. परंतु आपण इथे थांबलो नाही. मंजिलें उन्हीं को मिलती हैं, मंजिलें उन्हीं को मिलती हैं जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से ही उड़ान होती है, हौसलों से ही उड़ान होती है. आणि असे हौसले घेऊन जे खेळाडू आले त्यांनी मैदान तर गाजवलंच, आपल्या महाराष्ट्राचं नाव भारतात आणि जगातही नेलं. चला पाहूया असे काही खेळाडू. खाशाबा जाधव, ऑलिम्पिकचं पहिलं वहिलं पदक आपल्याला मिळवून देणारे कुस्तीपटू पैलवान खाशाबा जाधव. यानंतर दिलीप वेंगसरकर, क्रिकेटपटू. धनराज पिल्ले, हॉकीचा उत्कृष्ट खेळाडू महाराष्ट्राने दिला. सचिन तेंडुलकर, क्रिकेटचा देव आपण त्यांना मानतो, मास्टर ब्लास्टर सचिन. अजित आगरकर. त्यानंतर हा डॅशिंग बाज आहे संग्राम चौगले, आपला मराठमोळा. तेजस्विनी सावंत, नेमबाज, ही सुद्धा महाराष्ट्राची कन्या. केदार जाधव, क्रिकेटपटू. अजिंक्य रहाणे हा तर आपला सर्वांचा हिरो असेल. धवल कुलकर्णी. राही सरनोबत ही ही कोल्हापूरची नेमबाज. वीर धवल खाडे हा जलतरणपटू. स्मृती मंधाना ही जरी गुजराती असली तरी ती मुंबईमध्ये जन्माला आलेली, ही सुद्धा क्रिकेटपटू महाराष्ट्राची. कविता राऊत, सावरपाडा एक्सप्रेस म्हणून जिला आपण ओळखतो, अगदी हलाखीच्या परिस्थितीतून सगळ्या परिस्थितीला तोंड देत जिनं आपली सुवर्ण कामगिरी केली अशी ही कविता राऊत. अनवाणी पायानं खेळली होती ही स्पर्धा अशी ललिता बाबर. लग्नानंतर जिचा खेळाडूचा प्रवास सुरू झाला अशी. यानंतर अविनाश साबळे, एका शेतकऱ्याचं पोर की ज्याला एक वेळ खायला मिळाले नाही, बिन पाण्याचं शेत, आई वडील वीटभट्टीवर कामाला असतात, आई वडील वीटभट्टीवर कामाला जातात, एक वेळच्या खाण्याची पंचायत अशा
पाहिलं, अशा या महाराष्ट्राच्या सुंदर आणि राकट सर्वांगीण प्रवासात आजचे तुम्ही आम्ही सारेजण एक घटकच आहोत. आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आपला राजकीय आणि सामाजिक वारसा एवढा अतिउत्कृष्ट आहे. भारत देशाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्र हा प्रतिनिधित्व करतोय आणि त्याची जी सांस्कृतिक परंपरा आहे ते टिकवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. जरी आज राजकीय मंडळी टिकवत नसली तरी आपण एक नागरिक म्हणून महाराष्ट्राची आन बान आणि शान टिकवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत. मी शेवटी असंच म्हणणार आहे की मंगलदेशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा,
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. नमस्कार.
धन्यवाद.